माणूस बघा किंवा काही चालू इकडं त्या माणसाचं तिथं
आहे का?
हा.
हो.
बारामतीच्या गोजबावी येथील विमानतळाच्या धावपट्टीच्या शेवटच्या बाजूवर आहोत. या ठिकाणी हे विमान पूर्णपणे पडून क्रॅश झालेलं आहे. बारामतीतील ही अत्यंत धक्कादायक घटना आहे. बारामतीच्या गोजबावी या ठिकाणी जिथं विमान उतरतं ते धावपट्टी, त्या धावपट्टीच्या शेजारची ही घटना आहे. या ठिकाणी हे विमान पूर्णपणे क्रॅश झालेलं आहे. आणि अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. राज्याला हादरवणारी घटना घडलेली आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय धक्कादायक अशी ही घटना आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय धक्कादायक अशी घटना आहे. ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे ते ठिकाण आहे. विमान उतरत असतानाच विमान पूर्णपणे क्रॅश झालेलं आहे. संपूर्ण राज्य हादरवणारी ही घटना आहे. साहेब, फार वाईट घटना घडली, फार वाईट घटना घडली. हॅलो, फार वाईट, फार वाईट घटना घडली. हो हो हो. हा दादा.
दादा संपलंय. हो हां हो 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 काढले. आता ॲम्ब्युलन्समध्ये चाललं. बहुतेक बारामतीलाच नेतच ना. दिग्विजय दिग्विजय वाईट घडलंय, सोड. बारामतीच्या विमानतळावर काही वेळापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घेऊन येणारं विमान वैमानिकाला धावपट्टी नसल्यामुळं धावपट्टीच्या खाली पडलं आणि अतिशय दुर्घटना घडलेली गंभीर. बारामतीलाच नाही तर राज्याला हादरवणारी ही घटना आहे.